माझे नाव आदिती पांढरकर. मी आता सातवी शिकते. मी रात्री बाबांना प्रश्न विचारला की तुम्ही दिवाळी कशी साजरे करायचे? बाबांनी सांगितले, आम्ही दिवाळीच्या दहा दिवस आधी गायांना ओवाळताना गाणे म्हणायचो. मग मी विचारले, मला पण एक गाणं म्हणायचं आहे. तेव्हाच बाबांनी मला एक गाणं लिहून दिले. तेच गाणे मी तुमच्यापुढे सादर करीत आहे. मोरी गाई यली गेनोबा, मोरी गाई यली.
मोरी गाई यली गेनोबा, मोरी गाई यली.
मोरीला झालाय गोरा गेनोबा, मोरीला झालाय गोरा.
मोरीला झालाय गोरा गेनोबा, मोरीला झालाय गोरा.
गोऱ्याच्या गळ्यात घाटा गेनोबा, गोऱ्याच्या गळ्यात घाटा.
गोऱ्याच्या गळ्यात घाटा गेनोबा, गोऱ्याच्या गळ्यात घाटा.
घाट्याला मोडलाय काटा गेनोबा, घाट्याला मोडलाय काटा.
घाट्याला मोडलाय काटा गेनोबा, घाट्याला मोडलाय काटा.
काट्या कुट्याचा येळू गेनोबा, काट्या कुट्याचा येळू.
काट्या कुट्याचा येळू गेनोबा, काट्या कुट्याचा येळू.
गाया लागल्या खेळू गेनोबा, गाया लागल्या खेळू.
गाया लागल्या खेळू गेनोबा, गाया लागल्या खेळू.
खेळ फुटतो नंद्या गेनोबा, खेळ फुटतो नंद्या.
खेळ फुटतो नंद्या गेनोबा, खेळ फुटतो नंद्या.
बैल डरतो नंद्या गेनोबा, बैल डरतो नंद्या.
बैल डरतो नंद्या गेनोबा, बैल डरतो नंद्या.
नंद्या बैलाची यसन गेनोबा, नंद्या बैलाची यसन.
नंद्या बैलाची येसन गेनोबा, नंद्या बैलाची येसन.
निळ्या घोडीवर बसन गेनोबा, निळ्या घोडीवर बसन.
निळ्या घोडीवर बसन गेनोबा, निळ्या घोडीवर बसन.
निळ्या घोडीचा खरा गेनोबा, निळ्या घोडीचा खरा.
निळ्या घोडीचा खरा गेनोबा, निळ्या घोडीचा खरा.
वाघ मारीला बरा गेनोबा, वाघ मारीला बरा.
वाघ मारीला बरा गेनोबा, वाघ मारीला बरा.
वाघाची उडी, नागाची फडी.
वाघाची उडी, नागाची फडी.
वाघाची उडी, नागाची फडी.
वाघाची उडी, नागाची फडी.
दे ग म्हातारे करगुटा वाटी,
दे ग म्हातारे करगुटा वाटी,
नाहीतर घालील कमरात काठी.
नाहीतर घालील कमरात काठी.
काठी पडली बेंदाडात,
काठी पडली बेताडात,
म्हातारी पडली सांदाडात.